सो हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे N R gaming. तर चला मित्रांनो, मी एक अशी स्पेशल महाराष्ट्राची तुमची फेमस आणि सगळ्यांची लाडकी ट्रक घेऊन आलेलो आहे. त्या ट्रकचं नाव आहे खंडोबा प्रसन्न. तर बघून घ्या मित्रांनो, महाराष्ट्राची फेमस ट्रक आहे, तर सगळ्यांना आवडते पण खूप. तर पाहून घ्या मित्रांनो, तुमच्यासाठीच आणलेली आहे आपली ट्रक. इथून माल घेऊन एकदम ओकेमध्ये तयार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे, तर तुम्हाला माल दाखवतो आपल्या गाडीतला काय काय आहे. तर पाहून घ्या भावांनो, आपल्या ट्रकमध्ये माल भरलेला आहे, पैप वगैरे आहेत थोडे. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपल्याला पुढं जायचं आहे. तर तुम्हाला कशी वाटली तुम्हाला ट्रक, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा भावांनो. तर चला, वेळ न घालवता पुढं जायचं आहे आपल्याला. समोरचा कॅमेरा चालू केलेला आहे भावांनो, आतमधला बॅकग्राऊंड बघू शकता. तर कशी वाटली भावांनो तुम्हाला आपली फेमस ट्रक खंडोबा प्रसन्न, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम कडक आणि सगळ्यात खतरनाक आहे भावांनो, चालायला पण एकच नंबर आहे. चालायला पण एकदम खतरनाक आणि कडक आहे भावांनो, बघू शकता. तुम्हाला बी चालवायला खूपच मजा येईल आपली खंडोबा प्रसन्न. सिटीच्या आता सध्याला बाहेर चाललेलो आहोत भावांनो आपण, बघून घ्या भावांनो सिटी. तर आपली खंडोबा प्रसन्न दमादमाने जात आहे भावांनो इथून.
तुम्हाला बी मित्रांनो खूप मजा येईल हा व्हिडिओ बघायला. तर अजून ह्याच्यातनं कोणती कोणती आवडते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा भावांनो, म्हणजे असेच नवीन नवीन अजून एखादी तुमच्या आवडतीचं ट्रक घेऊन येत जाईन मी. अरे अरे सर ना भावा. तर कसा वाटला भावांनो तुम्हाला आपला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हा मी व्हिडिओ इथं थांबवतो, आपला स्टॉप आलेला आहे भावांनो. तर परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.